नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या दिनांक 12 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारी स्वराज्य सप्ताह अभियानांतर्गत नांदेड शहर जिल्हाध्यक्ष माननीय जीवन पाटील घोगरे व गजानन मोरे यांच्या नेतृत्वाखाली आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सकाळी 11 वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली होती. त्यानंतर BK hall Srinagar Nanded येथून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या दरम्यान मोटारसायकल रॅली काढण्यात आली होती. त्यामध्ये शेकडो युवकांचा मोटरसायकल रॅलीमध्ये पारंपरिक वेशभूषा व फेटे बांधून सहभाग नोंदवला होता. तसेच छत्रपती शिवाजी महाराज व विविध महापुरुषांना अभिवादन करून 3 वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. महाप्रसादामध्ये हजारो शिवप्रेमी शिवभक्तांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. आयोजकांच्या वतीने सर्वांना शिवजन्मोत्सवाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा शहराध्यक्ष जीवन पाटील घोगरे, गजानन मोरे, प्रवीण घुले व इतरही कार्यकर्ते व प्रमुख मंडळी या शिवजयंतीला उपस्थित होते.
माननीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली जो राष्ट्रवादी पक्षाचा सध्याचा सुरू असलेला स्वराज्य सप्ताह आहे 12 ते 19 तारखेपर्यंत, त्या स्वराज्य सप्ताहानिमित्त आज जयंती दिनी आम्ही सकाळी मोटरसायकल रॅली काढून दुपारी आता 3 वाजता महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. त्या महाप्रसादाच्या आयोजनानिमित्त सर्व शिवभक्त येत आहेत आणि त्यांच्या सेवा करण्याचा आम्हाला मौका मिळाला आहे. त्याबद्दल आणि शिवजयंतीबद्दल सर्वांना खूप खूप शुभेच्छा.